26 जानेवारीच्या दिवशी ध्वजवंदन करण्यासाठी उसरान गावी गेलेल्या मारुती वायळ यांना जातीवाचक बोलत निवडणुकीत पैसे खाल्ल्याचा जाहीर आरोप करणाऱ्या ग्रामस्थाविरोधात आदिवासी नेते मारुती वायळ यांनी junner पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे 26 जानेवारी रोजी मारुती वायळ यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शेळकंदे मॅडम यांनी ध्वजारोहण करण्यासाठी बोलावले होते. मारुती वायळ हे पत्नीसह आले असता एकनाथ देवाडे यांनी तेथील शिक्षकाला विचारले की मारुती वायळ यांचा काहीही संबंध नसताना त्यांच्या हस्ते ध्वजारोहण का करता, याबाबत विचारणा करत आरडाओरडा केला. मारुती वायळ यांनी ध्वजारोहण केल्यानंतर एकनाथ देवाडे हे भाषण करण्यासाठी गेले व त्यांनी त्यांच्या भाषणात आता झालेल्या निवडणुकीत मारुती वायळ व त्यांचा भाऊ केशव वायळ यांनी पैसे खाल्ल्याचा जाहीर आरोप केल्याने अपमानित झालेल्या मारुती वायळ यांनी देवाडे यांच्या विरोधात junner पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. junner पोलीस पुढील कारवाई करत आहेत.